नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वाघ, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वेस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदासाठी 3015 जागांवर मोठी भरती ही चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या भरतीविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण अशा नवनवीन नोकर भरती तसेच सरकारी योजनांची माहितीही सांगत असतो. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जाहिरातीवर एक नजर टाकूया. मित्रांनो बघा, जाहिरात क्रमांक 6 अप्रेंटिस पदासाठी 14/12/2023 रोजी जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशन ओपनिंग डेट ही 15/12/2023 रोजी चालू करण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन क्लोजिंग डेट तसेच टाईम हा 14/1/2024 रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. मित्रांनो, या भरतीविषयी सविस्तर माहिती ही आपण मराठीमध्ये पाहूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पश्चिम मध्य रेल्वेत अप्रेंटिस पदाच्या 3015 जागांसाठी भरती ही चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पदाचे नाव हे अप्रेंटिस म्हणजेच प्रशिक्षणार्थी असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता ही 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर संबंधित ट्रेडमध्ये ITI असणे आवश्यक आहे. मित्रांनो, वयाची अट 14 डिसेंबर 2023 रोजी 15 ते 24 वर्ष असणे आवश्यक आहे. तर SC ST यांना 5 वर्ष सूट असणार आहे, तर OBC यांच्यासाठी 3 वर्ष सूट असणार आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण पश्चिम मध्य रेल्वे. फी जनरल OBC यांच्यासाठी 136 रुपये असणार आहे, तर SC ST PWD यांच्यासाठी, तर SC ST PWD महिला यांच्यासाठी 36 रुपये असणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 जानेवारी 2024 रात्रीचे 12 वाजेपर्यंत असणार आहे. मित्रांनो, अधिकृत वेबसाईट wcr.indianrailway.gov.in ही आहे. मित्रांनो, जाहिरात पाहण्यासाठी PDF file ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच ऑनलाईन अर्ज कोणत्या साईटवर करायचा त्या साईटची लिंक देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.